मुसळधार पावसामुळे बीड जिल्ह्यात शेतीपिकांचं मोठं नुकसान झालंय. आष्टी तालुक्यातील रेडेकर वस्ती येथील लालाबाई धोंडे या महिला शेतकऱ्यानं 1 एकरात टोमॅटोची 2000 रोपं लावली होती. उत्पादनही चांगलं झालं, मात्र अवकाळी पावसानं टोमॅटोवर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला आणि संपूर्ण टोमॅटो सडला. यात तब्बल 1 लाखाचं आर्थिक नुकसान झालंय. काढणीला आलेला टोमॅटो नसल्यानं शेतकरी पुरताच हतबल झालाय.
टमाट्याचं खूप नुकसान झालंय, खुरपण आली, हे झाले, जवळजवळ 1 लाख रुपये खर्च झालाय. कर्ज पाणी बाजार करून आम्ही हे पैसे घेऊन हे पीक तयार केलं. तोंडात घास घालायला आला की हो काही असं झालं, हो काही कसं झालं. हा आता टमाटा महाग झाला तर आता ह्याला काहीच नाही राहिलं. आता आम्ही काय करायचं?
शिरूर तालुक्यातील टाकळी आजी येथील शेतकऱ्यानं मेथीच्या पिकातून लाखो रुपयांचा नफा कमावलाय. शेतकऱ्यानं आपल्या 12 एकर क्षेत्रात 2000 किलो मेथी टाकून तब्बल 15 लाख रुपये कमावलेले आहेत. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
गेली काही दिवसापासून तापमानाचा पारा प्रचंड वाढलेला असतानाही या वाढत्या तापमानात शेतकऱ्यांनी मोठं धाडस करत आपल्या शेतात मेथीचं पीक फुलवलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, मेथीचं पीक हे खरं तर या ठिकाणी जोमात पाहायला मिळत आहे. मेथीचं पीक हे संवेदनशील पीक म्हणून ओळखलं जातं. वाढत्या तापमानात हे पीक येत नाही. जर तापमानाचा पारा वाढला तर या पिकाची शेतातच मर होत असते. त्यामुळे शेतकरी या वाढत्या तापमानात मेथीचं पीक घेण्याचं धाडस करत नाही. मात्र शिरूर तालुक्यातील टाकळ्याजी गावच्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतात मेथीचं पीक घेण्याचं धाडस करून यातनं चांगला नफा कमवलेला आहे. सध्या किती एकर मेथी आहे आणि काय परिस्थिती आहे?
12 एकर मेथी होती. 2000 किलो मेथी टाकली होती. आतापर्यंत 10 लाख रुपये उत्पादन आम्हाला झालेले आहे. अजून कमसे कम 5 ते 6 लाख रुपये उत्पादन होण्याची अपेक्षा आहे. आमचा आतापर्यंत पूर्ण 2000 किलो भाजीचा खर्च कमसे कम 5 ते 5.5 लाख रुपये खर्च येईल आणि शिल्लक आम्हाला 10 एक लाख रुपये राहतील अशी आम्ही अपेक्षा करतो.
सध्या किती एकर मेथी उपटून गेलेली आहे आणि तुम्ही स्प्रिंकलर वरती घेतलेली आहे तसं कसं गणित?
आम्ही आतापर्यंत कमसे कम 8 एकर मेथी उपटून गेलेली आहे. सगळी पूर्ण स्प्रिंकलरवर मेथी होती.
नक्कीच स्प्रिंकलरचा वापर करून या ठिकाणी शेतकऱ्यांनी आपल्या शेतात मेथीचं पीक फुलवलेलं असून या शेतातनं शेतकऱ्यांना मेथीच्या पिकातनं लाखो रुपयांचा नफा झालेली परिस्थिती सध्या या ठिकाणी पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee Media, Shirur, Pune.
सोयाबीनचा ग्रीन बेल्ट असलेल्या लातूरमध्ये यंदा सोयाबीनचा पेरा घटण्याची शक्यता आहे. बाजारपेठेत सतत सोयाबीनच्या दरात होणारी घसरण पाहून आता शेतकऱ्यांनी सोयाबीनचं पीक न घेण्याचा निर्णय घेतला. गेल्या 15 दिवसांपासून सातत्यानं वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस पडतो आणि त्यामुळे शेतीच्या कामांमध्ये अडचणी निर्माण होत आहेत. बाजारपेठेत सोयाबीनला कमी दर असल्यानं यंदा सोयाबीन पेरा घटणार आहे. शिवाय वेळेवर पाऊस झाल्यास उडीद मुगाचं क्षेत्र वाढेल असा अंदाज कृषी विभागानं वर्तवलाय.
जालन्यातील उटवद येथील शेतकऱ्यानं 400 मोसंबीच्या झाडं तोडून टाकली आहेत. पावसामुळे नुकसान, त्यात बाजारभावही मिळत नसल्यानं शेतकऱ्यांना टोकाचं पाऊल उचललंय. अविनाश गवाळे या शेतकऱ्यानं त्यांच्या 2 एकरातील 400 मोसंबीच्या झाडावर जेसीबी फिरवला, तर मोसंबीचा उत्पादन खर्चही निघत नसल्यानं गवाळेंनी मोसंबींवर जेसीबी फिरवला आणि 2 एकरावरील मोसंबी बाग नष्ट केली आहे. जालन्यात चालू खरीप हंगामात बँकांना 1319 कोटींचं पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट देण्यात आलंय. आजपर्यंत बँकांनी 31,017 शेतकऱ्यांना 224 कोटी 39 लाख रुपयांचं पीक कर्ज वाटप केलंय. एकूण उद्दिष्टांच्या फक्त 17% कर्ज वाटप करण्यात आल्यानं शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.